Snow Music Studio.
दीपनगर कामगार कल्याण केंद्र येथे दिनांक 19 सप्टेंबर रोजी परिसरातील अधिकारी, कंत्राटदार, मजूर, कर्मचारी यांच्यासाठी मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंकज सनेर, कल्याण अधिकारी, भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र, दीपनगर, तर प्रमुख अतिथी म्हणून सचिन भावसार, उपाध्यक्ष, कंत्राटी वीज कामगार संघटना, दीपनगर यांची उपस्थिती होती. तसेच प्रफुल्ल आवारे, गुणवंत कामगार, दीपनगर उपस्थित होते. डॉक्टर राहुल पवार, सेवालाल नेत्रालय, जळगाव यांनी आधुनिक मशीनद्वारे डोळे तपासणी केली. या शिबिराचा 70 रुग्णांनी लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन किशोर कुमार मनोहर पाटील, केंद्र संचालक, कामगार कल्याण केंद्र, दीपनगर यांनी केले. यशस्वीतेसाठी शारदा भावसार, ललित माळी, प्रवीण महाजन यांनी परिश्रम घेतले. Sangharatna Sapkale, Yugdoot news live, Deepnagar.